नमस्कार, हरे कृष्णा. आजपासून आपण भगवद्गीतेचे वाचन करणार आहोत. ही तीच भगवद्गीता आहे जी श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली होती आणि संपूर्ण महाभारताच्या इतिहासामध्ये या गीतेचे आणि आजच्या सुद्धा युगामध्ये याचे अनन्य साधारण महत्त्व आहे. ही गीता संपूर्ण संस्कृतमध्ये असेल. त्याच पद्धतीने एका व्हिडिओमध्ये पाच श्लोक अशा पद्धतीने आपण हे वाचन सुरू ठेवणार आहोत. सुरू करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानिकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्य मुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. पश्यैतां पांडुपुत्राणामाचार्यं महतीं च मुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथ. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित्कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. पुढील भागात आपण हीच वाच हेच वाचन पुढे सुरू ठेवणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.